सुखकर्ता सुपर बाजार, प्रजासत्ताक दिन चिराई हो. प्रजासत्ताक दिनाच्या शुभ पर्वावर सुखकर्ता सुपर बाजारची दिग्रसकरांना खास भेट. चार दिवसीय विशेष ऑफर. अकराशे रुपयाच्या खरेदीवर कुपन, तर अकराशे ते सहाशेच्या रुप खरेदीवर एक गिफ्ट. दररोज दोन लाडक्या बहिणींना पैठणी संपूर्ण जानेवारी महिना. अनेक वस्तूवर buy one get one offer. Govardhan घी, तेल, ड्रायफ्रूट, गहू, डाळी, लोणचे, रामबंधू पापड यासह अनेक नामांकित वस्तूवर साठ टक्के सूट. विशेष ऑफर केवळ चोवीस जानेवारी ते सत्तावीस जानेवारी पर्यंत मर्यादित. सुखकर्ता सुपर बाजार, मानोरा चौक, दारव्हा रोड, बन सिटी सेंटर, Digras. संपर्क सत्तर सहासष्ट चौवेचाळीस सत्तेचाळीस डबल झिरो. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. प्रणीत मोरेची पोलीस कोठडी तीन दिवसांनी वाढली, तर प्रीतम मोरेला मिळाली न्यायालयीन कोठडी. जनसंघर्ष अर्बन निधी चे संचालक प्रणीत मोरे व प्रीतम मोरे यांना चोवीस जानेवारी पर्यंत पोलीस कोठडी मिळाली होती. आज त्यांना दारव्हा सत्र न्यायालयात हजर केल्यानंतर अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायाधीश अजित कुमार भस्मे यांनी प्रणीत मोरेला पुनश्च तीन दिवसाचा पीसीआर दिल्याचे व प्रीतम मोरेला न्यायालयीन कोठडीत रवानगी केल्याचे आरोपीची वकील ॲडव्होकेट ताज अली मल्लस यांनी सांगितले. सात पैकी सहा आरोपी न्यायालयीन कोठडीत आहे, तर एकटा प्रणीत सध्या पोलीस कोठडीत तीन दिवस राहणार आहेत. अब्दुल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.